कृष्ण हरि ओम उत्सव या आपल्या युट्यूब चॅनल वर आपल्या सर्वांचे स्वागत आहे मी आशाताई थापडे आज आपल्याला श्रावण मास विशेष महादेवाचे ठसके बाद अगदी सहज म्हणता येणारे जणू काही या भजनामध्ये तुम्ही रंगून जाणारे भजन ऐकवणार आहे भजन खूप गोड आहे तुम्हाला आवडेलच असेच भक्ती व्हिडिओ ऐकण्याकरता जर का आपण आपल्या युट्यूब चॅनल वर नवीन असाल माऊली तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब तसेच बेल ऐकून बटन प्रेस करायला विसरू नका धन्यवाद चौरगडावर पण गहू शंकराची पार्वती चौरगडावर पण उभी शंकराची पार्वती शंकरा, शंकरा दर्शन दे रे मला न येऊ दे गडावरी शंकरा दर्शन दे रे मला न येऊ दे गडावरी तुझ्या पाया वाटलं सांगली ताकत तुझ्या पाया वाटल सांडली खाकत सांडली खाकस देवतालला हातत सांडली खाकस देवतालला हातत गडावर कोण गहू भी शंकराची पार्वती शंकरा दर्शन तेरे मला नयव येऊ गडावरी शंकरा दर्शन रे मला नाही येऊ दे गडावरी तुझ्या पाया वाटण सांडली सुपारी तुझ्या पाया वाटण सांडली सुपारी चांडली सुपारी, सुपारी देवताल ते रे मला न येऊ दे गडावरी शंकरा दर्शन ते रे मला न येऊ दे गडावरी तुझ्या पाल वाटलं गोट्याच पालन तुझ्या पाल वाटण गोट्याच पालन गोट्याच पालन मला वाटत गोट्याच पालन मला वाटते भयान गौऱ्या गडावर कोण भी शंकराची पार्वती शंकरा दर्शन गेरे मला न येऊ दे गडावरी शंकरा दर्शन गेरे मला न येऊ दे गडावरी येण तुझ्या पाया आहे रे भयान मन लागते तुझ्या नावऱ्या गडावर कोण गऊ बी शंकराची पार्वती गौर्या गडावर कोण गऊ बी शंकराची पार्वती शंकरा दर्शन गेले मल्ला न येऊ गडावरी शंकरा दर्शन केले मल्ला नाही शंकरा दर्शन केले मला येऊ दे गडावरी